रोज रोज जर वाटणाचं चिकन खाऊन कंटाळा आला असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघू शकता. ती म्हणजे बटर चिकन. हॉटेलमध्ये आपण बटर चिकन अगदी सर्रास मागवतो, पण ते घरी करायचं असेल तर फारच जीवावर येतं. पण आज अशीच ही अगदी सोपी आणि सुंदर अशी ही रेसिपी मी तुम्हाला झटपट करून दाखवणार आहे, ती म्हणजे बटर चिकन. तर चला वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. बटर चिकनसाठी इथे मी 0.75 किलो एवढं बोनलेस चिकन घेतलेलं आहे. आता त्यामध्ये एक मोठा लिंबाचा रस घातलेला आहे आणि त्यामध्ये सगळे बेसिक मसाले म्हणजे लाल तिखट, हळद, धने पावडर, जिरे पावडर, गरम मसाला पावडर आणि त्यामध्येच 2 चमचे एवढी कसुरी मेथी घातलेली आहे. अर्धा वाटी एवढं दही घातलेलं आहे. त्यामध्येच 2 चमचे एवढं आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट घातलेली आहे आणि 1 मोठा चमचा एवढं वितळलेलं बटर घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता ते छान असं स्वच्छ हातांनी सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं सगळ्या चिकनच्या फोडीला हे मसाले आपले लागले पाहिजेत. आता चिकनच्यामध्ये थोडासा गॅप बनवून त्यामध्ये एक वाटी ठेवायची आणि गरम गरम अगदी पेट्टा कोळसा ठेवायचा. आता ह्यामध्येच 1 चमचा एवढं बटर घालायचं आणि झाकण लावून हे 1 तासासाठी मॅरिनेट करत साईडला ठेवून द्यायचं. आता चिकन मॅरिनेट होतं आहे तोवर आपण ग्रेव्हीची तयारी करूया. आता 1 चमचा तेलामध्ये मी बेसिक गरम मसाला घेतलेला आहे अख्खा आणि 9 ते 10 एवढे मोठे कांदे उभे असे पातळ चिरून घेतलेले आहेत. आता ते छान असे तेलामध्ये गुलाबीसर झाले की ह्यामध्ये मी 7 ते 8 एवढ्या बेडगी मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा ह्या कांद्याबरोबरच आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. आता छान असा कांदा गुलाबीसर रंगाचा झाला की मी 2 छोटे टमाटे घेतलेले आहेत, ते सुद्धा आपण ह्या कांद्यामध्ये छान असे नरम करून घ्यायचे. आता छान असं बघा तुम्ही कांदा, टमाटा, मिरची मस्त असं नरम असं झालेलं आहे, गुलाबीसर झालेलं आहे. आता त्यामध्येच मी 15 ते 20 एवढे काजू आणि अर्धी छोटी वाटी एवढे मगज बिया घेतलेले आहेत. ह्यामुळे आपल्या ग्रेव्हीला छान असा हॉटेलसारखी टेस्ट येणार आहे. आता ते सुद्धा छान असं परतून झालं की त्यामध्येच मी 2 चमचे एवढं आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे. आता हे थंड होईपर्यंत आपण जे चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं ते आता आपण भाजायला घेणार आहोत. आता इथे पॅनमध्ये मी तेल घेतलेलं आहे आणि तेलामध्ये आपल्याला हे चिकनचे एक एक पीसेस छान असे काळपट कलर येईपर्यंत भाजायचे आहेत. आता इथे गॅस मी थोडा मीडियम टू फास्टच ठेवला आहे. चिकन बॉयलर आहे, बोनलेस आहे, त्याच्यामुळे हे शिजायला काही फारसा वेळ लागणार नाही.
आता दोन्ही बाजूने छान असे अगदी काळपट रंग येईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. आता हे बघा, तुम्हाला व्हिडिओमध्ये हे चिकनच्या फोडीचा कलर बघा, साधारण असा कलर येईपर्यंत आपल्याला हे चिकन छान असं तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. आता अशाच प्रकारे मी उरलेलं सगळं चिकनसुद्धा भाजून घेतलेलं आहे. तिसरी स्टेप करायची ती म्हणजे ग्रेव्ही बनवण्यासाठी. आता इथे मी मोठ्याकडे 2 मोठे चमचे एवढे बटर घेतलेलं आहे आणि 1 चमचा कश्मीरी लाल तिखट घातलेलं आहे. आता जे आपण टमाटा कांद्याचं मिश्रण बनवलेलं ते मिक्सरला अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे आणि ते ह्यामध्ये फोडणीला घालायचं आहे. आता हे कांदा टमाटा हे सगळं आपण शिजवून घेतलेलं, त्यामुळे इथे फार वेळ काही लागणार नाही आहे. नुसतं आपल्याला बटरमध्ये ते परतून घ्यायचं आहे. आता ह्यामध्येच मी ग्रेव्हीच्या अंदाजाने मीठ घातलेलं आहे आणि थोडंसं पाणी घालायचं. आता इथे मला लाल तिखट थोडं कमी वाटलं म्हणून मी पुन्हा इथे 1 चमचा एवढं लाल तिखट घेतलेलं आहे. आता हे छान असं परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपल्या ग्रेव्हीला बटर सुटत नाही तोवर आपण हे छान असं परतून घ्यायचं आहे. आता झाकण लावूनच मी ते तसंच थोडं शिजू दिले आहे. फक्त इथे आता चमचा हलवताना एक काळजी घ्यायची की हे सगळं उडतं, त्याच्यामुळे ते सांभाळून आपल्याला परतायचं आहे. आता ग्रेव्हीला छान असं परतून झालं, बटर सुटलं की त्यामध्ये आपण जे चिकनचे पीसेस भाजलेले ते त्यामध्ये सोडायचे आणि वरून पुन्हा एकदा कसुरी मेथी घालायची. आता ह्या स्टेजला थोडंसं फ्रेश क्रीम घातलेलं आहे, जवळजवळ 1 चमचा आणि 1 चमचा एवढं बटर घातलेलं आहे. तुम्हाला जर फ्रेश क्रीम नसेल किंवा तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किपही करू शकता, पण बटर चिकनमध्ये फ्रेश क्रीम ही एकदम जबरदस्त लागते. आता फ्रेश क्रीम आणि बटर घालून हे मिक्सचर पुन्हा एकदा छान असं ढवळून घ्यायचं आहे. आता बारीक गॅस करायचा, झाकण ठेवून 5 ते 7 मिनिटासाठी पुन्हा हे छान असं शिजू द्यायचं. आता इथे तुम्ही बघू शकता 5 ते 7 मिनिटानंतर चिकन आपलं छान ग्रेव्हीमध्ये मिळून आलेलं आहे आणि आपलं बटर चिकनसुद्धा रेडी झालं आहे. आता हे जर खायचं असेल किंवा खाताना तुम्ही ह्यावर मस्त असं तयार झालेलं बटर चिकन तुम्ही चपाती, रोटी, भाकरी, नान, राईस कशाबरोबरही ट्राय करू शकता. वरून मी थोडी अमूलची फ्रेश क्रीम घातलेली आहे आणि कसुरी मेथी घातलेली आहे. तर तुम्ही नक्की माझी ही रेसिपी घरी ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त मस्त राहा.